हाय, स्वागत करते मी तुमचं माझ्या या छा छानशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज संडेचं रुटीन होतं आणि इथं संडेचं रुटीन मी शेअर करणार आहे. तर सकाळचं इथं पीठ चपातीचं पीठ मळून झालेलं होतं आणि इथं मी भात पण लावलेला होता. संडे म्हटलं तर नॉनव्हेज हे राहतच. तर नॉनव्हेजसाठी मी जे वाटण असतं हिरवं, तर त्याची तयारी करत होते. इथं कांदा, लसूण, सुकं खोबरं, ओलं खोबरं, आलं, कोथिंबीर असं घेतलेलं होतं, पांढरे तीळ वगैरे. तर मी आता कांदा मोठा चिरून घेतलेला आहे आणि तो भाजत आहे आणि हे बाकीचं पण सगळं कट करून घेतलेलं आहे. आता ते पण भाजून घेणार आहे. तोपर्यंत आपला इकडं भात देखील होत आहे, भात झालेला आहे फायनली. तर हे वाटण आहे ते पण मी भाजून घेणार आहे. आणि मटणाची रेसिपी आहे, तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. मी माझ्या पद्धतीने कसं श मटण करते तर मी त्याची रेसिपी दाखवणार आहे दाखवणार आहे. तर साध्या आणि सोप्या सरळ पद्धतीने, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण सांगा. तर माझं हे जे कट करून सगळं होतं घेतलेलं, तर ते भाजून माझं झालेलं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आणि गॅस बंद केल्यावर पांढरे तीळ टाकलेले आहेत, जेणेकरून पांढरे तीळ चालू गॅस असेल किंवा तापलेला असेल तर खूप असे तडतड उडतात वरती, त्यासाठी ते भाजून झाल्यानंतर इथं मटण आणलेलं होतं. तर इथं मी मटणाचे जे पीस आहेत ते काढून घेतलेले आहेत अगोदर चाळणीमध्ये आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजेल. मटण शिजायला खूप सारा टाईम लागतो आणि हे मटण इथलं सिटीतलं तरी एवढं हे नसतं, त्यामुळं मी ते धुतल्याशिवाय घेतच नाही. आणि मटण वापरण्यासाठी मी तर गरम पाणी देखील केलेलं आहे, जेणेकरून मटण पटकन शिजतं. आणि वापरण्यासाठी इथं बारीक दोन कांदे कट करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे. तर मी इथं वापरायला टाकत आहे मटण. तर जो कट केलेला कांदा आहे तो अगोदर घालून घेते, जेणेकरून कांदा जास्त काळपट पण नाही करायचा आणि जास्त असा लालसर पण नाही, ब्राऊन कलर येईपर्यंत किंवा मऊ, साधारण मऊ पडेपर्यंत तो भाजून घ्यायचा. इथं मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि मीठ देखील टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी लसूण खोबरं टाकलेलं आहे अळणीला, जे की मुलांना खूप छान आवडतं आणि भात वगैरे खातात मुलं. आणि इथं मीठ पण टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून मिठाने पटकन कांदा शिजून निघतो. तर बघू शकता इथं कांद्याला लालसर कलर आलेला आहे आणि दोन कांदे मी यात चिरून टाकलेले होते बारीक. कुकरमध्ये ह्यासाठी टाकते की पटकन शिजलं जातं, गॅस वाचतो, त्याचबरोबर खूप सारा टाईम पण वाचतो. तर इथं मी हळद पण टाकलेली आहे आणि कोथिंबीर पण तेलातच परतून घेणार आहे, जेणेकरून एक त्याचा वेगळाच कलर येईल किंवा चव देखील वेगळी येईल. बघा खूप छान अशी फ्रेश हिरवीगार दिसते कोथिंबीर. आणि हे सगळं एकत्र मिक्स केल्यानंतर जे मटण स्वच्छ असं धुवून ठेवलेलं होतं ते पण मी टाकून घेतलेलं आहे आणि ते एकत्र असं सगळं मिक्स करत आहे, जेणेकरून त्याला मीठ वगैरे सगळीकडे लागावं त्यासाठी. आणि थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवणार आहे, असंच पाणी न ओतता, जेणेकरून ते आतल्यात थोडंसं पाणी सुटेल त्याला आणि चांगल्या प्रकारे वाफ घेईल आतमध्ये. तर त्यासाठी जास्त असं नाही, एक दोन मिनटं वा वाफ काढायची. आणि वाफ काढल्यामुळे होतं काय तर मटणाला बऱ्यापैकी पाणी सुटतं. चिकन तर पूर्ण म्हटलं तरी ते वाफेच्या याच्यातच शिजतं, पण मी शक्यतो पाणी ओतती, कारण लहान मुली असतात, लहान मुली आहेत तर त्यांना आणि आणि भात वगैरे किंवा चपातीभर पण त्या खातात, त्यामुळे मी पाणी ओतूनच शिजवते. आणि इथं जे गरम पाणी केलेलं होतं ते देखील मी त्यात टाकलेलं आहे, जेणेकरून पटकन शिजेल. आणि मेन म्हणजे गरम पाण्याने कोणती भाजीचा जी चव असते मूळची ती बदलत नाही. इथं चार शिट्ट्या करून घेतल्यानंतर इथं आपलं मटण शिजलेलं आहे, बघू शकता. कलर पण खूप छान असा दिसत आहे. आणि ते वाटण जे आहे मगाचं भाजून घेतलेलं ते पण माझं बारीक करून झालेलं आहे. तर आता आपण लगेचच कालवण टाकायला सुरुवात करूयात. तर इथं मी अगोदर जे कुकरमधलं होतं तर ते सगळं काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. आणि मुलींना आळणी पाणी पण ठेवणार आहे, जेणेकरून त्या चपातीवर खातात, भातावर खातात. तर या टोपात त्यांना काढून ठेवलेलं आहे आणि लगेचच झालं की गरम गरम त्यांना खायलासुद्धा दिलेलं होतं आळणी आणि भात, जे की लहान मुलांना आवडतं किंवा नॉनव्हेज म्हटलं तर थोडासा उशीर होतो, त्यासाठी ते खातातच. आणि खाल्लेलं बरं केव्हाही, कारण प्रत्येकाची सवय ही लागली पाहिजे. आणि त्यांना आणि वगैरे आणि भात दिल्यानंतर मी इथं रस्सा भाजी करत होते, तर त्यासाठी मी पातेल्यात तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला कितपत तेल आव लागतं त्यानुसार तुम्ही तेल टाकून घेऊ शकता. मी थोडंसं जास्तच नॉनव्हेजला तेल टाकते. आणि जो आपण भाजलेला किंवा भाजून बारीक केलेला जो मसाला आहे तो देखील यात टाकून घेणार आहे. आणि मसाला एकदम तेल सुटेपर्यंत प्रॉपर भाजला की त्याची एक वेगळीच चव येते किंवा त्याचा जो कांद्याचा वास येतो वास येतो असा कांद्याचा, तर तो देखील येत नाही. त्यासाठी मसाला जास्त चांगला बारीक फ्लेमवर भाजणे गरजेचे आहे. बघू शकता इथं साईडने तेल रिलीज होत आहे, याचा अर्थ मसाला चांगल्यापैकी भाजलेला आहे. आणि त्यानंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे. अगोदर हळद टाकलेली होती त्यामुळे आत्ता थोडीशीच टाकलेली आहे. आणि जो आपलं घरगुती काळं तिखट असतं तर ते तुम्ही टाका, तुमच्या जे कोणतं तुमच्याकडं असतं ते. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ, मीठ पण अगोदर टाकलेलं होतं वाफलताना, त्यामुळे मी थोडंसंच टाकलेलं आहे. आणि जो की मटण मसाला, मटण आहे म्हटल्यावर मटण मसाला तर लागणारच, तो देखील थोडासा टाकून घेतला. आणि त्याच्यानंतर सगळं एकत्र केलं परत, जेणेकरून सगळी सगळ्याला मसाला लागेल किंवा जे काळं तिखट आहे ते मिक्स होईल. आणि त्यानंतर परत थोडंसं शिजू द्यायचं. बघू शकता इथं पण तेल परत सुटत चाललेलं आहे, म्हणजे रिलीज होतंय तेल. बारीक फ्लेमवर एकदम मसाला भाजून घ्यायचा. थोडं तुम्ही त्यात आणि पाणी देखील टाकू शकता.
जर खाली थोडासा तुम्हाला वाटतोय की खाली लागतोय मसाला किंवा करपतोय तर त्यासाठी. आणि त्यानंतर मग हे सगळं मी टाकून घेतलेलं होतं. मुलींसाठी थोडंसं काढून ठेवलेलं होतं बाजूला आणि बाकीचे जे आहे ते यात टाकून घेतलेलं होतं आणि परत एकदा चांगलं हलवलेलं होतं. आणि जे कुकर होता वाळणी पाणी आणि शिजवलेलं, तर त्याच कुकरमध्ये मी गरम पाणी देखील करून घेतलेलं होतं, बघू शकता, जेणेकरून कुकर पण स्वच्छ होईल आणि आणि पाणी त्याच कुकरमध्ये गरम पाणी देखील होईल. आणि गरम पाणीच मी त्यात केलेलं होतं आणि यात गरम पाणी ते टाकलेलं होतं, जेणेकरून त्याचा जो कलर असतो, चव असते ती बदलत नाही कधी. रोजच्या भाज्यांना जरी गरम पाणी टाकलं तरी काहीच हरकत नाही, पण नॉनव्हेजच्या भाजीला तुम्ही नक्की ट्राय करा. करत नसाल तर एक वेगळी टेस्ट येते. आणि इथं दोन टाईमाचं करायचं होतं, त्यामुळे मी थोडंसं जास्त केलेलं, कारण संध्याकाळचा आम्ही रश्श्यातला भात करतो त्यासाठी. कारण रश्श्यातला भात म्हटलं की रस्सा जास्तच लागतो. आतले पीस नसतील तरी चालतील, पण त्याचा तो रस्सा सेम बिर्याणीसारखा भात लागतो. तर आम्ही तो पण संध्याकाळचा करतो. सकाळची चपाती वगैरे चपाती भाकरी केली तर संध्याकाळचा नुसता भात करतो. आणि बघू शकता इथं कालवण असं उकळत आहे, खूप छान अशी तरी देखील आलेला आहे, तरी देखील आलेली आहे आणि रंग पण खूप छान दिसत आहे. तर दहा पंधरा मिनटं असं शिजून द्यायचं आणि त्यानंतर आपलं इथं कालवण तयार झालेलं होतं, जे की मटण, मटण भाजी, मटण रस्सा तुम्ही काही बोलू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी साध्या सोप्या घरगुती पद्धतीने तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर चॅनलला असेच कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.